हिंद केसरी मैदान आणि या मैदानामध्ये जवळपास 1001 सुटला सुटला. या मैदानाचा पहिला सेमी सुटला आणि लढत चालू झाली.
10 गाड्या पटात, 10 गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम चाललेला. कोण होतोय पडगावकरांच्या मैदानातील पहिला गुलालाचा मानकरी? लढत चालू, दोघात लढत. कोण मारतोय बाजी? पलीकडे सुंदर अशी गाडी पटे, चिमणी आणि भुंगाची गाडी आणि विठ्ठल नानाचं निर्विवाद वर्चस्व. नुसत्या बैला पळून चालत नाही, त्याला ड्रायव्हर चलाक लागतो. असा आता चलाक ड्रायव्हरची कामगिरी पाहायला मिळाली.
सेमी एकचा निकाल, सेमी फायनल एकचा निकाल आहे.
भूतकरांची.
तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे, वाघोली कळंबी, स्वर्गीय रामदास सेठ शंकर पाटील, कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील, कोचगाव अंबरनाथ यांचा भुंगा आणि चिमण्या या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पहिल्या सेमीमध्ये फायनल साठी पात्र केली विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांनी.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला मिलिंद सेठ पाटील, कोसगाव अंबरनाथ, विठ्ठल ड्रायव्हर भूत यांचा या ठिकाणी भुंगा भुंगा पाहिला आणि त्यांच्या बरोबर बापूसाहेब बाडे, अमित बाडे, सुमित बाडे वाघोलीकरांचा या ठिकाणी चिमण्या पाहिला. चिमण्या आणि भुंगाची गाडी पाहण्यासाठी पात्र केली विठ्ठल नाना भूतकरांनी.
सेमी फायनल दोन लावून एक वरती खंडोबा कुमारी कीर्ती सुनील शेठ खरे.